निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच यातील 33 शैक्षणिक साहित्यांची माहिती अवघ्या 30 मिनिटात. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्यातर्फे आपल्याला निपुण भारत शैक्षणिक पूरक शैक्षणिक साहित्य संच आपल्याला प्रत्येक शाळेमध्ये पुरवण्यात आलेला आहे. या शैक्षणिक साहित्यामध्ये आपल्याला एकूण 34 संच दिलेले आहेत. त्यापैकी 33 हे शैक्षणिक साहित्य संच आहेत आणि 34वा संच म्हणजे आपल्याला पुरवण्यात आलेली साहित्य ठेवण्याची पेटी. आणि हे साहित्य कसं वापरावं याविषयी ही मार्गदर्शिका आपल्याला प्रत्येकाच्या पेटीमध्ये दिलेली आहे. तर आपण संच 1 पासून नेमकं काय काय दिलं आहे ते आपण थोडक्यात बघूया. शैक्षणिक साहित्यामध्ये पहिला संच आहे भाषा गाडी. यामध्ये नेमकं काय आहे ते आपण बघूया. आपल्याला संच 1 मध्ये एकूण 20 भाषा गाड्या दिलेल्या आहेत. तर फुलपाखरू किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही प्राणी वगैरे आहेत, मुलांना आनंददायी वाटेल अशा प्रकारचं शैक्षणिक साहित्य दिलेलं आहे. यामध्ये आपल्याला काही साहित्यामध्ये आपल्याला एकूण सहा साहित्य दिलेले आहे. काहींमध्ये आपल्याला 5 साहित्य दिलेलं आहे. उदाहरणार्थ आपण एक पहिली शब्दगाडी घेऊया. याच्यामध्ये बघा हा ॲरो दिला आहे, म्हणजे आपल्याला या ॲरोपासून ही शब्दगाडी सुरू करायची आहे. याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा काटा हे नाव दिलेलं आहे. तर दुसरं बघा, याच्या उलट काटाच्या उलट तो शब्द तयार करायचा आहे टाका. मग मका शब्द दिला आहे, तर मकाच्या उलट त्या ठिकाणी जर आपण केलं तर शब्द होतो काम. रूपा शब्द दिला आहे, तो जर आपण उलट वाचला तर पारू हे नाव तयार होतं. जर आपण पुढे राधा शब्द दिला आहे, राधाच्या उलट केला तर धारा. आणि पुढे बघा घडी, घडीच्या उलटा केला तर ढीग. आणि पुढे स्माइली आलेला आहे. म्हणजे ह्या ठिकाणी आपली ही जी गाडी आहे ही त्या ठिकाणी भाषा गाडी पूर्ण होणार आहे. याच्यामध्ये आपल्याला 20 प्रकारच्या आपल्याला कृती दिलेल्या आहेत, त्या आपल्याला चांगल्या पद्धतीने नक्कीच करता येतील. दुसरं 2 नंबरच्या क्रमांकाचं शैक्षणिक साहित्य आपल्याला इथं दिलं आहे इंग्रजी महिना चक्र. बघूया यात काय आहे. यामध्ये आपल्याला इंग्रजी महिन्यांचे 12ही इंग्रजी महिन्यांचे नावं दिलेले आहेत. या पद्धतीने ते आपल्याला विद्यार्थ्यांसाठी काढून ठेवावे लागणार आहे. आणि पहिला महिना जानेवारी आहे तर पहिल्या ठिकाणी जानेवारी, दुसरा फेब्रुवारी आहे, तर अशा पद्धतीने 12ही महिने आपल्याला त्या ठिकाणी लावायचे आहेत. मी आता फक्त आपल्याला डेमो दाखवत आहे. आपल्याला या ठिकाणी 3 ऋतू दिलेले आहेत. तर 3 ऋतू, उन्हाळा असेल तर उन्हाळा कधीपासून सुरू होतो, तर बघा फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे. तर मग ह्या ठिकाणी 4ही महिने आले पाहिजे. अशा पद्धतीने आपण ते ऋतुचक्र त्या ठिकाणी फिरवू शकतो. आणि खाली आपण बघू शकता की आपल्याला ह्या ठिकाणी तारखा दिलेल्या आहेत 1 पासून तर 31 पर्यंत. तुमचा जर आता त्या ठिकाणी कोणता महिना चालू आहे आणि कोणती तारीख आहे हे आपण ह्या ॲरोच्या मदतीने नक्कीच मुलांना दाखवू शकतो. तिसरं शैक्षणिक साहित्य आहे. जसं इंग्रजी महिन्यांचं चक्र होतं त्याचप्रमाणे मराठी महिना हे सुद्धा चक्र आहे. यामध्ये सुद्धा आपल्याला सगळे मराठी महिने दिलेले आहेत आणि 1 नंबर एक पहिल्या महिन्यापासून चैत्र, वैशाख अशा पद्धतीने आपल्याला महिने या ठिकाणी लावता येतील. या पद्धतीने सुरुवातीला आपल्याला ते काढून घ्यायचे आहे आणि नंतर मुलांना ते लावायला लावायचे आहे. त्यानंतर जे 6 ऋतू आहेत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर आणि वसंत, याच्यामध्ये कोणते कोणते महिने येतात त्याचा सुद्धा आपण त्या ठिकाणी जे आहे महिना चक्र ते आपण फिरवून लावू शकतो. आणि या ठिकाणी खाली तारखा दिलेल्या आहेत, कोणत्या महिन्याची कोणती तारीख आहे ती सुद्धा मुलांना या ठिकाणी या ॲरोच्या मदतीने दाखवता येणार आहे. पुढचं 4 नंबरचं शैक्षणिक साहित्य आहे सममिती आकृती. यामध्ये आपण बघूयात काय दिलेलं आहे. यामध्ये आपल्याला एकूण 100 चित्र दिलेले आहेत, त्याच्या मदतीने आपल्याला सममिती आकृती आपल्याला अभ्यासायची आहे. यामध्ये आपल्याला अशा प्रकारच्या 100 चित्र दिलेले आहेत की त्याच्या मदतीने आपल्याला आकृती सममित आहे किंवा नाही, असेल तर किती अक्षांनी ती सममित होऊ शकते हे आपल्याला दाखवता येईल. उदाहरणार्थ बघा, हे मांजरीचं चित्र दिलेलं आहे, याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी सममिती अक्ष दाखवला आहे. तर आपण मुलांना अशा पद्धतीने फोल्ड करून या आकृतीचे दोन समान भाग होतात या अक्षामुळे असं आपण दाखवू शकतो. हिला एक सममिती अक्ष असं दाखवू शकतो. ही जी दुसरी आकृती आहे हिला त्या ठिकाणी दोन सममिती अक्ष आहे दाखवण्यासाठी आपण दोन ठिकाणी फोल्ड करू शकतात. ही जी आकृती आहे हिला त्या ठिकाणी अनेक सममिती अक्ष दिसत आहेत, तर ते किती आहेत तेवढे आपण फोल्ड करून मुलांना सममिती अक्ष दाखवू शकतो आणि आकृती सममित कशी आहे ते पण मुलांना नक्कीच कळेल. पुढचं 5 नंबरचं शैक्षणिक साहित्य आहे मोजणीसाठी टोकन. यामध्ये आपल्याला अशा पद्धतीचे अनेक टोकन त्या ठिकाणी दिलेले वेगवेगळ्या रंगाचे. आपण मुलांना 1 ते 10 अंक मोजणीसाठी आपण याचा वापर करू शकतो. आपण बेरीज वजाबाकीसाठी यांचा वापर करू शकतो. आपण चढता उतरता क्रम किंवा लहान मोठे अशा अनेक कृतींसाठी याचा आपल्याला नक्कीच वापर होईल. पुढचं 6 नंबरचं शैक्षणिक साहित्य तर अतिशय मनोरंजक आहे. याचं नाव आहे प्रश्न विचारतो आणि उत्तर सांगा. बघूयात ते कसं आहे. यामध्ये आपल्याला एकूण असे 3 पार्ट दिलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला तो पार्ट जॉईन करायचा आहे. यामध्ये आपल्याला असे 100 प्रश्न दिलेले आहेत. यातील पहिला प्रश्न मुलांना अशा पद्धतीने वाचायला लावायचा. मागच्या बाजूला उत्तर दिले आहे ते त्याला बघू द्यायचं नाही. वडिलांच्या बहिणीला काय म्हणतात, त्याला उत्तर येतं का, तो सांगत असेल तर ठीक आहे. आणि त्यानंतर ह्या पद्धतीने आपल्याला जो ॲरो दाखवला आहे या पद्धतीने आपल्याला हे कार्ड हा ॲरो अशा पद्धतीने आपल्याला टाकायचं आहे कार्ड. आणि बघा या ठिकाणी त्याला खाली कार्ड आल्यानंतर त्याला त्याचं उत्तर सुद्धा मिळेल की वडिलांच्या बहिणीला आत्या म्हणतात. अशा प्रकारचे 100 प्रश्न आहेत. मुलांसाठी अतिशय मजेदार असं शैक्षणिक साहित्य आहे. पुढचं 7 नंबरचं शैक्षणिक साहित्य आहे विणकाम. हे इयत्ता पहिलीच्या मुलांसाठी अतिशय छान असं साहित्य आहे. बघूया त्यात काय आहे. यामध्ये आपल्याला या साहित्यामध्ये आपल्याला 4 त्या ठिकाणी प्लेट्स दिलेल्या आहेत आणि या प्रकारचे त्या ठिकाणी दोरे दिलेले आहेत. दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे याच्यातून आणि या प्लेट्समध्ये अशा पद्धतीने तो त्या ठिकाणी मुलांना विणायला लावायचा आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या त्या ठिकाणी आकृत्या, फुलं या ठिकाणी आपण नक्कीच मुलांना चांगल्या पद्धतीने आपण मुलांना नक्कीच शिकवू शकतो. पुढचं 8 नंबरचं शैक्षणिक साहित्य आहे वाचनपाटी. बघूयात यामध्ये काय आहे. यामध्ये आपल्याला अशा प्रकारची वाचनपाटी आणि कार्ड दिलेले आहेत. या कार्डच्या मदतीने आपण मुलांना एक अंकी संख्या, दोन अंकी संख्या, बघा 9 आणि जर आपण 8 घेतला तर संख्या तयार होते 89. अशा पद्धतीने आपण 3 अंकी संख्या, 4 अंकी संख्यांचा आपण मुलांकडनं नक्कीच सराव करून घेऊ शकतो. आपल्याला या ठिकाणी मराठीच्या सुद्धा वाक्यरचना करता येतील. बघा उदाहरणार्थ आपण या ठिकाणी तो शब्द घेतला, इथे हे चित्र टाकलं, तो चमचा आणि हा आहे. अशा पद्धतीने मुलांना मराठी वाक्य पण तयार करता येतील. त्याचप्रमाणे मुलांना इंग्रजी वाक्य सुद्धा या ठिकाणी तयार करता येतील. त्याचप्रमाणे आपल्याला इंग्रजी वाक्य सुद्धा मुलांकडनं तयार करता येतील. उदाहरणार्थ बघा इथं धिस घेतला, इथं आपण इज घेतला, इथं आपण अ घेतला आणि इथं मॅटचं चित्र घेतलं तर वाक्य तयार होईल this is a mat. अशा पद्धतीने आपण संख्या तयार करू शकतो, मराठी वाक्य तयार करू शकतो आणि इंग्रजी वाक्य तयार करू शकतो. पुढचं शैक्षणिक साहित्य 9 नंबरचं गणित गाडी. यामध्ये नेमकं काय ते बघूयात आपण. फॉर एक्झाम्पल म्हणून आपण यामधली एक गणित गाडी घेऊया. यामध्ये बघा ॲरोपासून आपल्याला मुलांना सांगायचंय, सुरुवात करायचंय. बघा कोणता अंक आहे 25, तर यामध्ये आपल्याला संख्येचं विस्तारित रूप ही एक संकल्पना दिली आहे. तर बघा 25चं विस्तारित रूप आहे 20 अधिक 5. पुढे कोणता अंक दिला आहे 38. मग 38चं विस्तारित रूप आहे 30 अधिक 8. पुढे 52 संख्या दिली आहे तर त्याचं विस्तारित रूप आहे 50 अधिक 2. पुढे 69 आहे तर त्याचं विस्तारित रूप आहे 60 अधिक 9. आणि स्माइली आलं म्हणजे आपली ही जी गणिती क्रिया दिली आहे या ठिकाणी ती संपते. मुलांना अतिशय आनंदाने ॲक्टिव्हिटी सोडवता येतील. अशा अनेक प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत.
पुढचं 10 नंबरचं साहित्य आहे संख्या ओळख. सम, विषम, वर्गमूळ अशा पद्धतीच्या संख्या आपण चांगल्या पद्धतीने शोधू शकतो. बघूयात यामध्ये काय आहे. यामध्ये आपल्याला दोन प्रकारच्या त्या ठिकाणी नंबर्स दिलेले आहेत. आपल्याला इंग्रजी अंक पण दिले आहे आणि मराठी पण अंक दिलेले आहे. आपले विद्यार्थी ज्या माध्यमाचे असतील त्या पद्धतीने आपण वापरू शकतो. यामध्ये आपण समसंख्या, विषम संख्या याचा वापर करू शकतो. आपल्याला ह्या पारदर्शक चकत्या दिल्या आहेत. उदाहरणार्थ आपण जर त्यांना सांगितलं की 2 ही समसंख्या आहे तर मग पुढची समसंख्या 4, त्याच्या पुढची समसंख्या 6, अशा पद्धतीने आपण 100 पर्यंतच्या संख्या मुलांना शोधायला लावू शकतो. किंवा दोनाच्या पटीतल्या संख्या, किंवा आपल्याला विषम संख्या शोधायच्या असतील तर 1, त्यानंतर 3, त्यानंतर 5, अशा पद्धतीने तुम्ही वर्गमूळ संख्या आणि इतरही संख्यांचा या ठिकाणी निश्चित या साहित्याचा चांगल्या पद्धतीने वापर करू शकता. पुढच्या साहित्याचं नाव आहे 11 नंबरचं चौकोनाचे प्रकार. बघूयात यामध्ये काय आहे. यामध्ये जे चौकोनांचे प्रकार आहेत यामध्ये आपल्याला कृतीयुक्त बघता येईल. बघा या बाजूला हा जो चौकोन दिलेला आहे या चौकोनाविषयीची एक छोटीशी कविता दिलेली आहे. ती कविता म्हणून सुद्धा या चौकोनाचे गुणधर्म आपण लक्षात ठेवू शकतो. अशा पद्धतीने आपण जर हे वरचे काढले आणि या ठिकाणी आपण जर चिटकवले हे सगळे तर हा संपूर्ण वर्तुळ या कोनांनी तयार होतो. तर चारी कोनांच्या मापांची बेरीज 360 अंश असते. यावरून आपण हे मुलांना नक्कीच त्या ठिकाणी सिद्ध करून देऊ शकतो. प्रत्येक जो चौकोन आहे त्या चौकोनाविषयीची छोटीशी कविता आहे आणि त्या कवितेवरून त्या चौकोनाचा आपल्याला निश्चित त्या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. त्यानंतर या चौकोनांचा अभ्यास झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला बिंदू, रेषा, किरण, रेषाखंड याविषयी सुद्धा अतिशय छान अशी माहिती या पुस्तकात दिलेली आहे. पुढचा एक आपल्याला बॉक्स दिला आहे. त्या बॉक्समध्ये आपल्याला एकूण 7 शैक्षणिक साहित्य दिले, क्रमांक 12, 13, 14, 15, 18, 19 आणि 20. तर या शैक्षणिक साहित्यामध्ये काय दिले ते बघूया. पुढचं 12 क्रमांकाचं शैक्षणिक साहित्य आहे 1 ते 10 अंकांवरील क्रिया. यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने एक आपण आलेख लावतो त्या पद्धतीने पाटी दिलेली आहे. याच्यावर आपण 1, 2, 3, 4 अशा पद्धतीने संख्या लावून 1 पासून तर 10 अंकीपर्यंतच्या संख्यांचा चढता क्रम तसेच उतरता क्रम आपण विद्यार्थ्यांना दाखवू शकतो. किंवा फक्त 1, 5 आणि 9 घेतला तर यामध्ये 1, 5 आणि 9 असा चढता क्रम आणि 9, 5 आणि 1 असा उतरता क्रम लावू शकतो. किंवा 1 आणि 10 यांच्यामध्ये लहान मोठी कोणती संख्या आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी निश्चित दाखवू शकतो.
13 नंबरचं साहित्य आहे भौमितिक आकृत्या. यामध्ये आपल्याला अनेक आकार दिलेले आहेत. मुलांना ह्या आकारांमध्ये पेन्सिल ठेवून ते आकार आपण काढायला लावू शकतो. आयत, चौरस, त्रिकोण, त्यानंतर षटकोन, वर्तुळ अशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे चौकोन असे या ठिकाणी आकृत्या दिल्या आहेत. आपण आतमध्ये पेन्सिल ठेवून मुलांना ते आकार काढायला लावू शकतो. एकरूप त्रिकोण, एकरूप वर्तुळ अशाही संकल्पना मुलांना चटकन कळतील. 14 नंबरचं शैक्षणिक साहित्य आहे ऋण धन संख्या. बघूया त्यामध्ये काय दिलेलं आहे. यामध्ये आपल्याला अशा विविध प्रकारच्या पेट्या दिलेल्या आहेत. बघा, या ठिकाणी ऋण 4 संख्या आहे. जर ऋण 4 संख्याच्या मी जर उजव्या बाजूला अशा पद्धतीने जर पेटी सरकवली तर ह्या संख्येपेक्षा आपल्याला लहान संख्या उजव्या बाजूला मिळते आणि तीच जर आपण डाव्या बाजूला सरकवली तर तिच्यापेक्षा आपल्याला मोठी संख्या मिळते. हेच जर आपण असं उलट्या बाजूला केलं आणि पुन्हा उजव्या बाजूला जर आपण सरकवली तर आपल्याला या संख्येची बेरीज व्यस्त संख्या भेटते. म्हणजे या दोघांची जर बेरीज केली तर ती बेरीज 0 यायला हवी आणि जर आपण डाव्या हाताला हे सरकवलं तर आपल्याला या संख्येची गुणाकार व्यस्त संख्या मिळते. या गुणाकार व्यस्त संख्यांचा गुणाकार 1 येतो, हे मुलांना निश्चित समजेल. अशा प्रकारच्या अनेक संख्या या ठिकाणी आपल्याला दिलेल्या आहेत. शैक्षणिक साहित्य आहे गणिती कोडे. बघूयात यात काय आहे. यामध्ये आपल्याला अशा विविध प्रकारच्या 4 पाट्या दिल्या आहेत. सेमी इंग्लिशच्या मुलांसाठी इंग्रजी अंकाच्या आणि मराठी मीडियमचे असतील तर त्यांच्यासाठी मराठी अंक दिलेले आहेत. यामध्ये आपल्याला बेरीज, वजाबाकी बरोबर असे चिन्ह दिलेले आहेत आणि आपल्याला ह्या पाट्या या सरकवून आपल्याला मुलांना बेरीज वजाबाकीची संकल्पना यातून आपल्याला निश्चित मुलांना सांगता येईल किंवा क्रमाने येणाऱ्या संख्या, मागे पुढे येणाऱ्या संख्या अशा पद्धतीने आपण निश्चित मुलांना शिकवू शकतो. या ठिकाणी 20 नंबरचं शैक्षणिक साहित्य अपूर्णांक बेरीज असं म्हटलं मित्रांनो, परंतु या पेटीमध्ये 16 नंबरची गुणाकार भागाकार पाटी या ठिकाणी देण्यात आली आहे. तिचा उपयोग कसा करायचा ते बघूया. या गुणाकार भागाकार पाटीमध्ये आपल्याला अशा पद्धतीची गुणाकार भागाकार पाटी दिलेली आहे. यामध्ये आपल्याला एकक म्हणून हे ब्लॉक्स दिलेले आहेत, एकक म्हणून हे लाल रंगाचे पण ब्लॉक्स दिले आहेत. या दशकाच्या या ठिकाणी कांड्या दिलेल्या आहेत आणि शतकाची सुद्धा पाटी दिलेली आहे. आपल्याला अनेक प्रकारच्या क्रिया या ठिकाणी करता येतील. आपल्याला जर 2 गुणिले 3 हा गुणाकार दिला असेल तर आपल्याला 2 गुणिले 3 म्हटल्यानंतर या ठिकाणी 2 येलो ब्लॉक्स या ठिकाणी ठेवायचे आहेत आणि ह्या बाजूला 2 गुणिले 3 म्हटल्यावर 3 रेड ब्लॉक्स ठेवायचे आहेत. मग ह्या बाजूला 3 दिसत आहेत तर आपल्याला ह्या ठिकाणी 3 ब्लॉक्स याच्या रांगेप्रमाणे आपल्याला लावायचे. बघा, 3 ब्लॉक्स आणि हे पुन्हा 3 ब्लॉक्स.
अशा पद्धतीने आपल्याला ते साहित्य मांडणी करायचे आहे. बघा, 2 आहेत म्हणून 2 रांगा लावल्या आहेत आणि 3, 2 गुणिले 3 म्हणून आपल्याला अशा पद्धतीने त्या 3 रांगा त्या ठिकाणी लावायच्या. आणि मग हे ब्लॉक्स मुलांना मोजायला लावायचे, 1 1 2 3 4 5 6 आणि मग 2 गुणिले 3चा गुणाकार 6 येतो. अशा पद्धतीने आपण मुलांना शिकवू शकतो. भागाकार सुद्धा करता येतील. पुढचं शैक्षणिक साहित्य 17 क्रमांकाचं आहे, कोन त्रिकोण बाजू. हे कसं वापरायचं ते बघूया. या साहित्यामध्ये आपल्याला विविध रंगाच्या अशा काड्या दिलेल्या आहेत. या काड्यांच्या मदतीने आपण त्रिकोण, चौकोन, लघुकोन, काटकोन अशा पद्धतीच्या संकल्पना मुलांना निश्चित समजवू शकतो. प्रात्यक्षिकाद्वारे आपल्याला कोन मापक सुद्धा दिलेले आहेत. या ठिकाणी कोन मापकाला जॉईन करण्याची सुद्धा त्या ठिकाणी सुविधा आहे. बघा, अशा पद्धतीने आपण जर प्रेस केलं आणि मुलांना जर दाखवलं तर निश्चित मुलांना कळेल की 90 अंशाचा काय असतो, त्या ठिकाणी काटकोन असतो. अशा पद्धतीने आपण फिरवून लघुकोन, काटकोन इत्यादी संकल्पना मुलांना निश्चितपणे समजू शकतो. त्रिकोण, चौकोन देखील मुलांना सांगता येते. पुढचं शैक्षणिक साहित्य अतिशय छान आहे, त्याचं नाव आहे कोनपट्टी. यामध्ये आपल्याला 18 नंबरचं शैक्षणिक साहित्य, यामध्ये आपल्याला एकूण 4 कोनपट्ट्या दिलेल्या आहेत. आपल्याला ज्या कोनपट्ट्या दिलेल्या आहेत या कोनपट्ट्यांच्या मदतीने आपल्याला अशा पद्धतीने कोनपट्ट्या ठेवून आपल्याला काटकोन, लघुकोन, त्याप्रमाणे विशाल कोन अशा पद्धतीचे वेगवेगळे कोन आपल्याला निश्चित मुलांना समजून सांगता येते. पुढचं शैक्षणिक साहित्य आहे मीटर पट्टी. बघूया त्याचा वापर कसा करायचा. यामध्ये आपल्याला एकूण 4 मीटर पट्ट्या दिलेल्या आहेत. जर आपण अशा पद्धतीने या मीटर पट्ट्या जर आपण स्ट्रेट केलं तर 100 सेंटीमीटरचा 1 मीटर होतो हे मुलांना समजवता येईल. जर आपण अशा पद्धतीने फोल्ड केलं तर अर्धा मीटर म्हणजे 50-50 सेंटीमीटर होतं असं आपल्याला दाखवता येईल. आणि जर पुन्हा फोल्ड केलं तर पाव मीटर म्हणजे त्या ठिकाणी 25 सेंटीमीटर होतात. या संकल्पना मुलांना निश्चित समजवता येतील. आपल्याला वेगवेगळ्या वस्तूंचं मोजमाप सुद्धा याच्या मदतीने घेता येईल. 20 नंबरचं साहित्य आहे अपूर्णांक बेरीज. याचा वापर कसा करायचा ते बघूया. यामध्ये आपल्याला एकूण 6 कार्ड दिलेले आहेत. यामध्ये आपल्याला डावी बाजूचे कार्ड दिलेले आहेत आणि उजव्या बाजूचे कार्ड दिले. बघा, उजवी उजवी आणि डावी डावी असं दिलेलं आहे. आपण यांच्या मदतीने नक्कीच अपूर्णांकांची बेरीज करू शकतो. बघा, आता हे दोघी अर्धा अर्धा आहे, तर डावी आणि उजवी बाजू जर आपण अशा पद्धतीने एकत्र केली, जर आपण दोन्ही अर्धे भाग बघा अशा पद्धतीने आपण जर एकमेकांमध्ये टाकले तर बघा 2 अर्धा आणि अर्धा मिळून संपूर्ण एक भाग होतो. अशा पद्धतीच्या अपूर्णांकाच्या बेरजा आपण मुलांना निश्चितपणे समजवू शकतो. संच आहे 21 नंबरचा आकृतीबंध. यात काय कृती करायची ते बघूया.
या आकृतीबंधामध्ये त्रिकोण, चौकोन अशा पद्धतीचे वेगवेगळे आकार दिलेले आहेत आणि हे आकार मुलांच्या सर्जनशीलतेला वाव देणारे आहेत आणि ते त्यांच्या सर्जनशीलतेनुसार ते वेगवेगळ्या प्रकारचे आकार त्या ठिकाणी निश्चित तयार करू शकतील. पुढचं साहित्य आहे 22 क्रमांकाचं, त्याचं नाव आहे बेरीज कहाणी. यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या अंकांची बेरीज कशी सारखी येते ते आपल्याला या ठिकाणी दाखवता येईल. यामध्ये बघा, या चौकोनात 20 दिसतोय म्हणजे आपल्याला 20ची बेरीज कहाणी या ठिकाणी दाखवता येईल. 19 आणि 1 20 होतो, 18 आणि 2 20 होतो. अशा पद्धतीने आपल्याला अनेक बेरजा, अनेक दोन दोन अंकी संख्यांची बेरीज 20 कशी येते हे आपल्याला दाखवता येईल. यामध्ये वरची जी पट्टी आहे ती आपल्याला सरकवता येऊ शकते. समजा आपण ह्या ठिकाणी 17 घेतला तर ह्या ठिकाणी 17 जर घेतला तर 17ची बेरीज कहाणी होईल. बघा, 16 आणि 1 17, 15 आणि 2 17. अशा पद्धतीने वरची पाटी सरकवून मुलं वेगवेगळ्या प्रकारच्या बेरीज कहाण्या तयार करू शकतात. पुढील बॉक्समध्ये आपल्याला 23, 24 आणि 25 हे 3 साहित्य दिलेले आहे. यामध्ये काय आहे ते बघूया. चालू राहू. 23 मध्ये आपल्याला या पद्धतीचे ब्लॉक्स दिलेले आहेत. त्यानंतर 24 मध्ये आपल्याला डाईस आणि ह्या पद्धतीच्या सोंगट्या दिलेल्या आहेत. तसंच 24 मध्ये सुद्धा सोंगट्या आणि डाईस दिले, याचा उपयोग आपल्याला पुढील शैक्षणिक साहित्यात करता येणार आहे. मित्रांनो, 25 क्रमांकाचं साहित्याबद्दल मी नंतर माहिती देणार आहे. आता 26 नंबरचं साहित्य बघा, आपल्याला अशा प्रकारचा उदाहरण कार्ड दिलेलं आहे. अशा प्रकारची उदाहरणं दिलेली आहेत आणि 24 किंवा 25 नंबरच्या सोंगट्या आणि हा डाईस आपण यासाठी वापरू शकतो. ते कसं बघूया. या ठिकाणी आपल्याला असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न कार्ड दिले आहे. आपल्याला या ठिकाणी असे मोडून घ्यायचे आहेत आणि याचा जो रंग असेल ते कार्ड या ठिकाणी, निळा रंग ह्या ठिकाणी, गुलाबी रंग या ठिकाणी, लाल रंग असेल तो ह्या ठिकाणी आणि पिवळा रंग असेल तो ह्या ठिकाणी. हे कार्ड अशा पद्धतीने आपल्याला ते वेगवेगळे करायचे आहेत तोडून आणि याची अशी त्या ठिकाणी रचना करायची आहे. आणि प्रत्येक याच्यात आपल्याला हे ब्लॅक कलरचं कार्ड दिलंय, त्याला म्हणतात बोनस कार्ड. ते कसं वापरायचं मी तुम्हाला ते सांगतो. बघा, या ठिकाणी या ज्या सोंगट्या आहेत या सोंगट्या आपल्याला या स्टार्ट याच्यावर ठेवायच्या आहेत आणि स्टार्ट याच्यावर ठेवून अशा पद्धतीने आपल्याला डाईस टाकायचा आहे. समजा 6 क्रमांक आला तर 1 2 3 4 5 6, 6 नंबरला कोणता कलर आहे बघा, गुलाबी. मग या गुलाबी कलरचे कार्ड या ठिकाणी ठेवले असतील तर ते कार्ड त्या विद्यार्थ्याने वाचायचं, तो प्रश्न वाचायचा आणि त्या प्रश्नाचं उत्तर जर मुलाला बरोबर मिळालं तर तो कार्ड तो त्या ठिकाणी ठेवून घेईल. पुन्हा जर दुसऱ्याने डाईस टाकला आणि डाईस ठेवता ठेवता तो जर बोनस कार्डवर आला तर त्याला एक बोनस कार्ड ब्लॅक कलरचं बोनस कार्ड द्यायचं आहे. अशा पद्धतीने हा खेळ सुरू ठेवायचा आणि ज्याच्याकडे जास्त कार्ड येतील तो त्या ठिकाणी विनर ठरणार आहे.
27 नंबरचं जे शैक्षणिक साहित्य आहे त्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने 2 बोर्ड दिलेले आहेत. त्याच्यामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, त्याच्यानंतर विस्तारित रूप, लहान मोठ्या, मागची पुढची संख्या. आपण स्केच पेन देखील आपल्याला दिलेले आहे या बॉक्समध्ये. त्या स्केच पेनच्या मदतीने आपण इथे लिहू शकतो आणि बेरीज झाल्यावरती पुसून सुद्धा घेऊ शकतो. एक व्हाईट बोर्डप्रमाणे याचा आपल्याला हा आपल्याला कामात येणार आहे. पुढचं 28 नंबरचं शैक्षणिक साहित्य अतिशय छान आहे इयत्ता पहिलीच्या मुलांसाठी. या ठिकाणी स्टार्ट आहे, तिथे या ठिकाणी सोंगट्या ठेवा आणि हा जो डाईस आहे तो टाका. समजा याच्यावर 2 आला तर 1 आणि 2 अशा ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. जर चित्रावर आलं तर सोंगटी त्याच ठिकाणी राहील. पुन्हा आपण टाकलं, बघा दुसऱ्या विद्यार्थ्याचा नंबर आला आणि त्याने टाकलं 5 आला तर बघा 1 2 3 4 आणि 5. 5वर काय दिसतं आपल्याला अ, तर ज्या ठिकाणी अननस असेल त्या ठिकाणी हा आपली सोंगटी ठेवेल. मग अशा पद्धतीने तिसऱ्या विद्यार्थ्याचा नंबर येईल आणि अशा पद्धतीने जो ज्ञानेश्वरपर्यंत पोहोचेल तो या ठिकाणी विनर ठरणार आहे. बघा मित्रांनो, हे आहे साहित्य क्रमांक 29. या 29 क्रमांकाच्या साहित्यासाठी आपल्याला साहित्य क्रमांक 23 आणि साहित्य क्रमांक 5 याची आपल्याला त्या ठिकाणी मदत घ्यायची आहे. या साहित्यामध्ये आपल्याला अक्षरगट 1 आणि अक्षरगट 2 दिलेले आहेत. आपल्याला जे साहित्य क्रमांक 23 आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे 4 त्या ठिकाणी डाईस दिलेले आहेत. तर याचा वापर करून आपल्याला हा खेळ घ्यायचा आहे आणि सोंगट्यासुद्धा त्या ठिकाणी वापरायच्या आहेत वेगवेगळ्या रंगाच्या. मुलांना त्या ठिकाणी या सोंगट्यांचं आपल्याला वाटप करायचं आहे. पिवळ्या रंगाच्या, लाल रंगाच्या, निळ्या रंगाच्या ज्या असतील अशा वेगवेगळ्या मुलांना द्यायच्या आहेत. आणि हे बघा याच्यावर अ, आ, क, म, ल ही अक्षर आहेत. तर बघा याच्यात अ, आ, अ, आ अशी जी अक्षर आहेत तो डाईस आणि हा ज्याच्यावर ल, म बघा इथली जी अक्षर दिसतात तो डाईस, असे 2 डाईस याच्यासाठी घ्यायचे आहे. आणि अक्षरगट 2 जो आहे याच्यामध्ये बघा आपल्याला अ, आ, इ, ई अशा अक्षर दिसत आहेत. तर बघा अ, आ, इ, ई, तर हा डाईस इथं घ्यायचा आहे. आणि बघा ल, ब, घ, र, बघा र, क, ल, ब, घ हे अक्षर दिसतात, हे 2 डाईस याच्यासाठी घ्यायचे. सुरुवातीला आपण जर अक्षरगट 1 घेतला तर अशा पद्धतीने आपल्याला हे दोन्ही डाईस टाकायचे आहे. बघा आ आणि ल आला तर आपल्याला ल आणि आ मिळून ला होतो. तर लावरून कोणता अक्षर या ठिकाणी सुरुवात होते बघा, लावरनं जे अक्षर सुरू होत असेल ते घ्यायचं. बघा ला ल लाल लाल लाल, मग त्याच्यावर आपल्याला ही सोंगटी ठेवायची आहे अशा पद्धतीने. पुन्हा एकदा आपण पाडलं तर बघा म आणि अ हे दोन अक्षर आलेले आहेत, म आणि अ. तर मग म आणि अ फक्त मच होईल. मग म वरनं कोणतं अक्षर आहे बघा बरं, मला. तर मग मलावर त्या ठिकाणी दुसऱ्या विद्यार्थ्याने सोंगटी ठेवायची आहे.
बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे डाईस टाकायचे आहेत आणि बघा ल आणि ई जर घेतला तर ली होतो, तर लीवरनं जे अक्षर सुरू होतं असं अक्षर या ठिकाणी आपल्याला शोधायचं आहे. लीवरनं सुरू होणारं अक्षर बघा लीला अक्षर आहे, तर मग लीलावर त्या ठिकाणी आपल्याला ही त्या ठिकाणी हे सोंगटी ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपण जर अशा पद्धतीने आपण मुलांचा खेळ घेऊ शकतो. ज्याच्या ज्याच्या जास्त सोंगट्या ठेवल्या जातील तो याच्यामध्ये विनर ठरणार आहे. मित्रांनो बघा, 30 क्रमांकाचं जे साहित्य आहे त्याच्यासाठी आपल्याला दोन प्रकारचं साहित्य दिलेलं आहे. तर हे कशा पद्धतीने वापरायचं ते बघूया. 30 क्रमांकाच्या साहित्यामध्ये आपल्याला अशा प्रकारचे चार बोर्ड दिलेले आहेत आणि प्रत्येक अक्षरासमोर 3 रकाने दिले आहेत. तर क वरून सुरू होणारे बघा या प्रकारचे अनेक चित्र या ठिकाणी दिले आहेत. तर क वरून सुरू होणारी मुलांना अक्षर चित्र शोधायला लावायचे आणि ठेवायला लावायचे. हे बघा, क अक्षर असेल तर क अक्षराने सुरू होणारे चित्र आपल्याला ह्या ठिकाणी आपल्याला लावायचे आहे. कुत्रा, कमळ, केळी, बरोबर आहे. समजा ख आहे, ख वरून सुरू होणारं खार हे चित्र आहे, तर त्याची 3 चित्र आपल्याला या ठिकाणी शोधायचे आहे. समजा घ आहे तर घन, त्या ठिकाणी घरटे, त्या ठिकाणी आपण घर, अशा पद्धतीचे 3 चित्र. अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक अक्षरासमोर त्याच्याशी संबंधित त्याच्या नावाने सुरू होणारी चित्र आपल्याला लावायची आहे. या आहे साहित्य क्रमांक 31. याच्यामध्ये आपल्याला दोन प्रकारचं साहित्य दिलेलं आहे आणि याच्याबरोबरच आपल्याला साहित्य क्रमांक 25 ची सुद्धा या ठिकाणी आपल्याला मदत घ्यावी लागणार आहे. काय कृती करायची ते आता आपण बघूया. यामध्ये बघा, आपल्याला अशा पद्धतीने ह्या ज्या सोंगट्या आहेत त्या आपल्याला ह्या बाजूला ठेवायच्या आहे. हा डाईस घ्यायचा आहे आणि हा डाईस असा फेकला की याच्यावर समजा 1 क्रमांक आला तर आपल्याला आपली सोंगटी 1 क्रमांकावर ठेवायची आहे. आणि आपल्याला हे जे कार्ड दिले आहेत बघा, याच्यावर 99, 02, 03, 80 अशा प्रकारचे नंबर्स दिलेले आहेत. तर आपल्याला 1 नंबरचं कार्ड याच्यातून शोधायचं आहे. तो प्रश्न विद्यार्थ्यांना वाचायला लावायचा आहे आणि त्याचं जर उत्तर विद्यार्थ्याला आलं तर तो 1 नंबर या ठिकाणी राहील. समजा पुन्हा टाकला दुसऱ्या विद्यार्थ्याने 5 आला तर तो 1, 2, 3, 4, 5 क्रमांकावर येईल आणि मग यातून 5 क्रमांकाचं कार्ड शोधायचं आहे, प्रश्न वाचायचा आहे आणि विद्यार्थ्याला त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. जर विद्यार्थ्याला त्या प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही तर तो पुन्हा आपल्या जागेवर जाईल. जर अशा पद्धतीने सोंगट्यांचा खेळ सुरू करायचा आहे आणि हा खेळ खेळत असताना जर या ठिकाणी 36 आहे किंवा या ठिकाणी 49 आहे तर या ठिकाणी बघा LBW आणि रन आउट असं म्हटलेलं आहे. जर अशा ठिकाणी जर विद्यार्थी आला, त्याची जर सोंगटी आली तर तो या खेळातून बाद होईल. अशा पद्धतीचा अतिशय छान असा त्या ठिकाणी कृतीयुक्त खेळ या ठिकाणी दिलेला आहे.
मित्रांनो, हे आहे 32 क्रमांकाचं साहित्य. यामध्ये आपल्याला 8 नग दिलेले आहेत. बघा, या 8 नगांमध्ये प्रत्येक ठिकाणी आपल्याला एक एक चित्र दिलेलं आहे. आपल्याला ह्या पेटीमध्ये रंग देखील दिलेला आहे. या रंगांच्या मदतीने किंवा स्केच पेन असतील तर त्या स्केच पेनच्या मदतीने आपल्याला हे चित्र रंगवायचे आहे आणि हे चित्र कशा संबंधी आहे त्याचं थोडक्यात वर्णन देखील मुलांना या ठिकाणी लिहिता येणार आहे. मित्रांनो, साहित्य क्रमांक 33 हे शेवटच्या क्रमांकाचं साहित्य आहे या पेटीमधलं. यामध्ये आपल्याला एकूण त्या ठिकाणी थीम तक्ते दिलेले आहेत आणि अशा प्रकारचे ह्या थीमशी संबंधित आपल्याला शब्द दिलेले आहेत. कशी कृती करायची ती आपण बघूया. यामध्ये आपल्याला एकूण 4 नग दिलेले आहेत, आपण या ठिकाणी बघू शकता. आणि या बाजूला या क्रमांकामध्ये आपल्याला एकूण 125 शब्द दिलेले आहेत. आता उदाहरणार्थ ही शाळा दिली आहे, तर याच्यामधून आपल्याला शाळेसंबंधी जे काही शब्द असतील ते शोधायचे आहेत आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी ते ठेवायला लावायचे आहेत आणि त्या शब्दांच्या आणि चित्रांच्या मदतीने मुलांना चित्रवर्णन करायला लावायचे आहे. मित्रांनो, ही जी पुस्तिका आहे निपुण भारत शैक्षणिक साहित्य संच, यामध्ये आपल्याला एकूण पूर्ण 33 साहित्य कसे वापरायचे याबद्दलच्या सर्व कृती दिलेल्या आहेत आणि कोणत्या कोणत्या अध्ययन निष्पत्ती त्यातून साध्य होणार आहे ते सुद्धा दिलेलं आहे. यामध्ये व्हिडिओ सुद्धा दिलेले आहेत. या व्हिडिओच्या मदतीने सुद्धा आपण हे साहित्य कसं वापरायचं ते आपण निश्चित बघू शकतो. परंतु थोडक्यात हे साहित्य कसं वापरायचं कमीत कमी वेळेत मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ बघून आपण निश्चितच ह्या पेटीतलं साहित्य आपल्या विद्यार्थ्यांसाठी वापरू शकतात. धन्यवाद.